नागपूरच्या राजकारणात सध्या मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदारकी रद्द व्हावी यासाठी प्रफुल्ल गुडधे यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. आणि विशेष म्हणजे आता या प्रकरणाचा निकाल न्यायालयानं राखून ठेवलाय. म्हणजेच निर्णयाचं थरारक औपचारिक प्रकट होणं केवळ काही क्षणाचंच दूर आहे. गुडधे यांच्या वतीनं सुप्रसिद्ध विधिज्ञ मेहमूद प्राचा यांनी जोरदार युक्तिवाद मांडला. गुडधे स्वतः चार जानेवारीला न्यायालयात हजर होते. त्यांनी लिपिक आणि रजिस्ट्रार समोर सह्या केल्या, परंतु काही औपचारिकता शिल्लक राहिल्यानं त्यांचा अनुपस्थितीचा मुद्दा फडणवीसांच्या वकिलांनी उचलून धरला असं नमूद केलं. दुसरीकडे फडणवीसांच्या वतीनं सिनियर ॲडव्होकेट सुनील मनोहर यांनी खुद्द उमेदवारच गैरहजर, मग ही याचिका ग्राह्य धरायचीच कशी, असा सवाल उपस्थित केला. या एका याचिकेवरून आता आणखी काही भाजप आमदारांच्या आमदारकीवरही गडद सावल्या आल्या आहेत. गिरीश पांडव, सुधीर मुनगंटीवार, भांगडिया, भोंगळे अशा अनेकांविरुद्धही निवडणूक याचिका दाखल आहेत आणि त्या सर्वांवरही निकाल राखीव. या साऱ्या प्रकरणामुळे फडणवीस आणि भाजपच्या काही हॉटसीटवर बसलेल्या आमदारांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. निकाल काय लागतो याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. फडणवीस यांच्यासाठी हा विधानसभाचा सामना किती कठीण होणार की याचिका न्यायालयाच्या दरवाजातच अपात्र ठरेल. एकूणच नागपूरपासून दिल्लीपर्यंत राजकीय वादळ निर्माण करणाऱ्या या याचिकेचा निकाल काय लागतो याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.